नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला भेंडीची ग्रेव्ही हॉटेल टाईप कशी करायची ते दाखवत आहे. तर त्यासाठी साहित्य पहा. आपण आता भेंडीच्या रेसिपीसाठी साहित्य बघतो आहोत. ही अर्धा पावशेर भेंडी घेतलेली आहे, ती वरून आणि खालून चिरलेली आहे आणि एकेचे दोन भाग केलेत. या दोन भाग केल्यामुळं किडलेली आहे की नाही हे समजते, त्यामुळे ही अशी भेंडी घ्यायला लागते. एक चमचा मी कांदा लसूण मसाला घेतला आहे, एक चमचा लाल तिखट घेतले, एक चमचा मीठ घेतले, एक चमचा हळद घेतले, एक चमचा धनेपूड घेतले, एक चमचा जिरेपूड घेतले, एक तेजपत्ता घेतला आहे, एक 2-3 लवंगा घेतल्यात, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे भाजलेला, अर्धा टोमॅटो ग्रेव्ही घेतली आहे, अर्धा कांदा लसूण आलं हे पेस्ट करून घेतलेलं आहे ग्रेव्हीसाठी. तर आता आपण रेसिपीकडे वळू. एक पॅन मी भेंडीसाठी भाजायला ठेवलेला आहे, तो आता गरम झालेला आहे. त्या पॅनमध्ये मी ह्या भेंड्या वरून थोड्या कापलेल्या आहेत, निम्मे निम्मे केलेल्या आहेत, पाठीमागचं बूड आणि वरचं काढलेलं आहे शेंडे. तर ते आता मी ह्याच्यामध्ये घालत आहे भाजण्यासाठी. थोड्याशा तेलामध्ये भाजायचं आहे. मी थोडं आता तेल टाकते भाजण्यासाठी. भेंडी भाजून घ्यायची आहे थोडी, म्हणजे नंतर चिकट होत नाही भाजीमध्ये. त्याच्यानंतर त्याच्यात थोडा बुक्का घालायचा आहे आणि ते भाजून घ्यायचे व्यवस्थित. आता भेंडी भाजलेली आहे ती मी आता तेल आता तापलेलं आहे कढईमधले, त्यात मी कांद्याची पेस्ट, आलं लसूण ते टाकत आहे, ते थोडं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टोमॅटोची पेस्ट आहे ती घालायची आहे. ती भाजत आली की हे धनेपूड घालायचे आहे, जिरेपूड घालायचे आहे, त्याच्यानंतर हळद घालायची आहे. त्याच्यानंतर कांदा छान भाजल्यानंतर मग कांदा लसूण मसाला घालायचा आहे. त्याच्यानंतर हा लाल तिखट आपण घेतलं होतं ते थोडं राहिलेलं ते घालायचं आहे. आपण भेंडीला घातलं होतं मगाशी भाजताना, तर थोडं राहिलं ते घातलं. त्याच्यानंतर हे लवंग आहेत त्याच्यामध्ये 3 सोड घातलेले आहेत भाजण्यासाठी. त्याच्यानंतर हे आपण तेजपत्ता घेतला होता तो घालत आहे.
तो ते तेलात भाजला जातो. त्याच्यानंतर मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर हा शेंगदाण्याचा कूट घेतला आहे तो घालायचा आहे. पूर्ण हलवून घेऊन एकजीव करायचा आहे आणि त्याच्यानंतर ही भेंडी सोडायची आहे. त्याच्यामध्ये आपण भाजून घेतली होती ती भेंडी त्यात आपण सोडतोय. आणि त्याच्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे ग्रेव्हीसाठी. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. आपल्याला पातळ आवडत असेल तर थोडं जास्त पाणी घालायचं आहे आणि कमी पातळ आवडत असेल तर कमी घालायचं आहे. तर त्याच्यावर आता मी झाकून ठेवत आहे. मी आता ही भेंडी झालेली आहे, त्याच्यावर शिजण्यासाठी एक 5-10 मिनिटासाठी झाकत आहे. जास्त वेळ झाकायची नाही, नाहीतर ते पाणी, याचं पाणी टोपणाचं त्यात पडून भेंडी चिकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही एक ट्रिक लक्षात ठेवायची की जास्त वेळ ठेवायचं नाही, एक 5 मिनटं ठेवून काढायचं आहे आपल्याला. ही भेंडीची भाजी मस्त छान झालेली आहे, ग्रेव्ही पण सुंदर आलेली आहे. तर ते आपण आता थोडंसं चेक करून पाहू. छान शिजलेली आहे, तो करण्यासाठी घेत आहोत. माझी तर भेंडी मस्त हॉटेल टाईप तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर झालेले आहे, मस्त वास सुटला आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.